मरणाचं ऊन पडले, मला इथं काम करायला लावले. अजून काही येणार बिणार नाही तर बसते जरा थोडा वेळ, बघू ते आल्याच्यानंतर करता येईल. बसते काय झोपतेच, घरात पण काम करून करून वैतागले.
तू काय करते रे इथं? काय बायको कुठे गेली काय नो? अख्खे वावर पलटी मारली पण हिला ना काय नवऱ्याचं देणं घेणंच नाही. आ, बायको बाबा दार धरलं नाही, काय नाही काय नाही. त्याच्या आईचे तारा इथे येऊन झोपलं वय. त्या आईची तारा हल्ली हिची काम ना धंदान गाळ्यात फाशीचा फंदा असं झाले मा. काय घेऊन आले काय नाही त्याच्यात. काय झोपली बाबा, कधी घरात एवढं शांतपणे झोपत नाही. मस्त लिंबोनीचा गारवा, संत्र्याचा गारवा घेत मस्त झोपडीत गेली. हय हय,
काय हो,
नवरा आलाय नवरा. काय हो नाही, तुला काय सांगितलं आणि काय करू राहिली इथं?
काय केलं? झोपले होते आणि काय झालं?
अरे तुला काय काम धंदा आहे का नाही? हा तुला दारा धरायला लावलं तिथं, हा आणि का म्हणून इथं झोपली?
का बडबड करायला बरं मग?
बरोबर काय नुसती झोपती नुसती तू घरात तो झोपती, रानात तो झोपती. अरे एवढं रान कोण तुझ्या नावावर केलंय सगळं काम करायला नको, पैसे घेती बरोबर लिंबाचे, संत्र्याचे, पेरूचे. हा
अहो तुमच्या याची वाट बघ बसलेले.
काय
ते मला ते खोरं बी नाही सापडलं. काय ते धारा धारा सांगितले काय?
इथं काय तुझा बाप आहे का? का मा बापा तिथं खोरं टिकावे दिसलं का?
कुठं आहे तुम्हाला दिसायला लागले
ते काय समोर काय तिथं बावनी त्या झाडं लटकी झालं. अरे जरा लाज वाटू दे जरा, शेतकऱ्याची बायको आहे तू, जरा काम कर, काठाळेपणा करू नको.
काय?
हे लाज वाटायला लागली मला, अशी बायको केली मी, नशीब फुटलं माझं. ह्या चपलीने तोंड झोडून घ्या वाटतं मग.
हा नाही इकडे सोडते मी.
हा तुला तेच पाहिजे ना, तू सगळं उक्तच घेतलंय, तोंड झोडायचं उक्तं घेतलंय, नवऱ्याला नवऱ्याला मारायचं उक्तं घेतलंय, पण मग काम करायचं उक्तं घ्यायचं, काम तरी केलं असतं.
हो ना, मी गुत्त घेतलंय. हा कामात गुत्त घ्यायचं.
घाम आलाय मला, फार चलत आलोय मी.
हम्म चलत आलोय का मग? मी काय गाडीवर आले का मग? मी चालत आले ना.
तुला काय, तू कोणाला हात केला तर तुला घेऊन येतात गावातली.
हा गावातली.
आले असेल त्या रिंकू मावशी संगत गप्पा मारीत मारीत.
हो ना,
ती रिंकू मावशीला काय देणं घेणं नाही, ती फोनवर चालू असती, तू तिच्या संग चालू असती. काय चालेल, काय खाताय, काय प्याताय, काम धंदा करता येत नाही का तुला?
कामधंदा करून चालले घरचा, कळलं ना?
तुझ्या नादात ना कान बहिरे व्हायला लागले माझे, पर काड्या घाललं त्याच्या बघ.
हम्म होते ना कान भैरे. काय ते कान काडे घालता आणि काय तुम्हाला पटतंय?
त्याच्यातच खरं सुख असतं. कानात गुदगुदा झाल्या ना मनाला बरं वाटतं. तुला नाही कळत काय गोष्टी, तुला फक्त झोपायला सांगा, शेतातलं काम करायला नाही तुला कळत. नवऱ्याच्या कानातला मळ काढावा, नवऱ्याची पाठ घासावा, हातपाय घासावा, ते नाही.
छी, नीट बोला जरा, कळलं ना?
नीट बोला म्हणजे काय?
हे करा आणि ते करा तसलं काय?
मग तुला काय येतंय का? थोडे येतं तुला काय?
घरातले काम करत नाही का मी?
गप. त्या दिवशी घासाला पाणी सोडायला लावलं आणि मकाला पाणी सोडीत एवढी शहाणी तू.
मग मला माहिती का घास करून आणलं.
म्हणे मी शेत रील बनवती शेतकऱ्याची वाघीण मी, माझ्यात लई ताकद रे, जो कोणी माझ्या पुढे येईन ते डायरेक्ट झुकन रे, वाकन रे, मॉडेल रे. काय येतंय तुला शेतातलं ढेकळं इथे येऊन गोत.
मग आता शिकायला लागले ना मी हळूहळू.
हा काय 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 शिकली तू?
हा काय शिकले म्हणजे?
काय शिकली ढेकळं? आणि शेतात तुझ्या बापाने एवढी भारी चप्पल घालून आली होती का? ती सहाशे रुपये चप्पल घेतली मी, शंभर वाली हिची शेतात मी बघ फाटकी तुटकी चप्पल घालून आलोय.
मग कसली घाल होता?
हा कुठेही फॅशन नसतं.
आता काय फॅशन करून आले का बरं मी?
काय एवढं नटून शेतात येतात? एखादी म्हणते एखादी म्हणते एखादी जुनी साडी घालते दहा बारा वर्षाची.
अजून काय कसलं? आता ही जुनी तर काय नवी साडी का? फाटलेली साडी बघा ही.
हा फाटलेली फाडली असेल मी आलो म्हणून.
हा फाडली अशी.
जरा कामधंदा कर बाई, नवऱ्याचं नाव कमव जरा, शेतकऱ्याचं नाव कमव.
हम्म शेतकऱ्याचं नाव कमव. शेतकऱ्यांना कुणाचं नाव कमवायला लागले मग?
नवरा मर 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 काम करतोय, पर काळा पडलाय नवरा बघ.
हा लय मरून मरते नवरा, काय सांगायचं.
हा कधी म्हणली का अहो तुमचा माझ्या हातात हात द्या, आपण दोन शब्द प्रेमाचे बोलू, आपण गप्पा मारू, गोष्टी मारू.
हम्म हा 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 हा
लग्न झाल्यापासून काहीच नाही, ते शेतातलं काम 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 करून फार मरायला लागलोय.
चांगलं झालं हेच काम करता त्याच लायकीचे तुम्ही.
हा बायको म्हणती अहो चला की आपण कुठेतरी फिरायला जाऊ, आपण कुठेतरी हॉटेलला जेवायला जाऊ. कधी आहे का तुझं असं?
मी म्हणत तुम्ही म्हणत असते ते.
अरे पण बायकोनी पण म्हणलं पाहिजे मी शेतात काम असतो, तुझ्या मनात नाही उकळ्या फुटत का?
हम्म बायकोने म्हणलं असते.
हा माझ्या मनात उकळ्या फुटत, बुडबुड येतात काळजात पर माझ्या, माहितीये का?
नाही फुटत.
जरा काम धंदे करीत जा. हा
मलाच काम धंदे करायला सांगा. तब्येत बरी नाही म्हणून झोपले जरा थोडा वेळ, त्या माणसांनी लई किरकिर चालू झाली लगेच. हेच का नाही केलं, तेच का नाही केलं, असंच कर तसंच कर, हे झालं ते झालं, चालूच केलं माणसानं आलं की किरकिर.
हा मला वाट गप. काय हे झालं ते झालं काय त्याला काही नाव नाही काय?
एवढं चांगलं स्वयंपाक करून आले बायकोनी, आपलं जेवावं थोडं चांगलं बोलावं बायको, ते सगळं सोडलं.
तू ठासव पोटभर, मला काम गरजेचं आहे.
सकाळपासून अन्न नाही खाल्लेलं मी.
अरे नको खाऊ, पण ते बघ ते गाबाळ किती उगलंय, त्याला तो सुकलेलं गाबाळ सगळं तुला काढता येत नाही का संत्रातलं?
हा हम्म
नुसतं इथं बस ती संत्र खाते नुसती वाचा वाचा, दुसरं काय?
मग संत्रा आवडतात म्हणून खाते ना.
हा अख्खे संत्राच्या बागा तू लोकांना देते तोडू तोडू.
हा लोकांना दिले, लोकांना कोणाला दिलेत मी?
सासरवाडीला पाठवले माया फार, तुझ्या आईला तर नुसतं कॅरेट बरोबर देती.
कॅरेट बरोबर कधी दिला हो, कधी दिले?
काय त्या दिवशी सासरा आला होता, अहो पप्पा ऐका ना, चला वावरात संत्रे देते, डाळिंब देते, पण मी ती शेपू सगळं उपटून फार कॅरेट काय गोणी भरून दिली.
मग काय झालं दिलं म्हणून?
काय एवढं द्यायचं असतं का उलशी?
का माझ्या आई वडील तुमच्या आई वडील नाहीत का ते? तुमचे कोण लागत नाहीत का?
हा तरी म्हणायचं तू जावया असं जावई तसं, एवढं जावई कडून फुकट.
माझे आई वडील कोण तुम्हाला काहीच नाहीत बोलत, कळलं ना?
हा ते कळलं मला त्या दिवशी हप्त्याने सांगितलं मला गावातल्या आपल्या बेवड्यानी, त्याला दारू पाजली, त्याला दारूत बोलले ते, अरे ते असा तसा ते आभ्या काय ते माझा जावाई नशिबात पडलाय, माही पोरगी लय चांगली आहे. अरे इथं मी कष्ट करतोय.
माणसं ऐकून सगळं पाणी पिते जरा
काय
थोडं. उन्हात आले झोपले जरा, तर माणसांनी किरकिर चालू केली.
तुला बिसलरी कुठून भेटली? काय तुला येरीतलं पाणी पिता येत नाही का? रोजचे तीस रुपये खर्च करीत ती.
बिसलेली नाही ती पडलेली बाटली आणली उचलून भरून.
हा तू पडलेली बा तू पडलेली बाटली.
बिसलेली आणायला लागले मी. तुम्ही मला बिसलेली आणून देणार आहेत.
थांब मी चेक करतो ना, तुझ्यासारखी बायको भेटून ना मला पर.
दिसत नाही का घाण बिसलेली?
थांब थांब,
पाणी चेक करायला.
हाय का नाही विहिरीचं पाणी?
हे कळलं मला.
नाटक.
गावात गेली वीस रुपयाची बिसलरी घेऊन आली. विहिरीचं पाणी चव मला माहिती, लहानपणीपासून पाणी पिलं विहिरीचं मी.
बरं झालं.
हा तुला ना अशा लाकडाने हाणली पाहिजे.
तुम्ही बडबड कमी करा आणि जास्त धारे धरा.
बा डोकंच फोडीन. लय शहाणपणा करू नको.
जा काम करा, थोडं झोपू द्या मला.
उठायचं निघ, उठ इथून. हे बघ जास्त वळवळ करू नको, सांगून ठेवता. काम करत जा जरा, नवऱ्याचं ऐकत जा. काय हजार वेळा सांगितलं, प्रेमाने सांगतो बाई, तू काम करत जा, थोडं कर, जास्त नको करू.
मग आता ऐकायच लागले.
पण येऊन तू झोपती. मी काय काय करू यार, मा विचार कर ना थोडा. अगं मी चुकून गेलो, मा टकलं झालं, मी काळा पडलो पार. तू किती चांगली दिसाल, लोक म्हणतात.
सुकून गेले म्हण, सुकून लाज वाटली पाहिजे थोडी जीवाला बोलायला.
मग
सुकून म्हण. काय बोलतो तुम्हाला पटते का तुम्ही?
तू हसू राहिली, तुला लाज वाटली बाई नवऱ्याकडे म्हणून हसते तू इथं.
मग तुम्ही तुम्ही म्हणता काय मी सुकून गेलोय आणि का पडलोय, टकला झालोय,
मग गेलो ना, काय खाऊ घातलं का तू? मग हे काय, तो यापासून लग्न केल्यापासून रोज मा दोन दोन तीन तीन केस गळून.
काय तुम्हाला पटतंय? आणि सुकून गेलोय म्हण.
अगं सुकून गेलोय, त्या कुत्र्याला सगळं कळलं मी सुकून गेलो. बघ राणी आली माई.
काय?
अगं ती कुत्री राणी, चल इकडे बघ किती जीव आहे मा, बघ याला असे कुत्रे पाळीत जा जरा. बिचारी तिला पण तू भाकर टाकत नाही ग, ती पण बिचारी किती सुकून गेली. हा रा तिचा राजा सोडून गेला तिला, तुला काय कळणार रे येडे.
हम्म सुकून गे, ते बी सुकून गेले, तुम्ही बी सुकून गेलात. होय
जरा जीव लावे जा कुत्र्यांना, कुत्र्यांना जरा तिला जीव लावला ना उद्या घरात एक चोर पण येऊन देणार नाही. बघ बिचारी किती ताण पाणी पिऊ राहिली ती, जरा खाऊ घालत जा कुत्र्यांना पण.
बरं, तुमची किती तुम्हीच खाऊ घाला त्यांना, मला नका सांगू बरं.
हा अरे तू जरा कमी खायचं कर जरा. त्या दिवशी बघितलं चार चार प्लेट पाणीपुरी खाते गावात जाऊन, तू शेतातलं काम करीत नाही.
तुम्हाला कोणी सांगितलं मला चौकशी करायला माझ्या? हा
चौकशा नाही, डोळा सीसीटीव्ही कॅमेरा मा सगळे आजूबाजू लोक लावलेत मी. तू किती टायमाला पाणीपुरी खाते, किती टायमाला वडापाव खाते, किती टायमाला तू दूध पिती, कुठं कुठं पनीर खाती, मटण खाती, चिकन खाती, मला सगळं माहिती आहे.
हो ना.
हा काही लोक काही बाया फक्त नावाला माळ घालत्यात.
किती बडबड करता तुम्ही, किती बडबड करता,
नवरा आहे मला त्रास व्हायला लागलाय, तू झोपतीन मी काम करून मरू का?
त्रास व्हायला लागलाय.
वरच्या वावरात गेलो दारा झाला तर इथे येऊन झोपली तू. हा सकाळपासून वावरात मरतोय मी.
हम्म मग मी काय करू?
झोप ना झोप, हा झोप झोप, हा झोप.
झोपलेच ना मग मी जा तुम्ही, मी झोपते. उठा इथलं किरकिर, मी नसते काम करत.
ते उठायचं आणि चालायचं, तिथं गवत उपटायचं माझ्यासोबत. लाईट गेली तो आहे ना आलात, म्हणलं मोटर चालू करा, डीपी जाळली काय तू तिथं जाऊन? का तू गॅरंटीच नाही, वायरी वायली जोडली असेल, जेवर आला असेल, दिली जीपीचा बार करून. कर ना थोडं काम करायचं शिक ना बाई, किती राग होतो यावर. अगं तूच माझी एक लाडाची रामबाई, तूच माझी आंबा आहे बाई, तूच माझी जगदंबा आहे. बस आता हात जोडलेत, पाय जोडू का आता?
आवाज इथं आवाज यायला लागलाय कसला तरी.
ते आवाज येऊ दे, ते आवाज ट्रॅक्टर बिक्टर असन, कोण बोलत नाही.
आवाज कोणतरी बोलायला लागत माणसं. ऐका
अगं कोणी मोबाईल बिबाईल वाजवला असेल ते ते ओसावाले लोक येतात ना.
येल्या म्हणते आवाज नाही का? तुम्ही चला बरं बघू आपण.
थांब मला पहिले नीट ऐकू दे. अगं ते गाणं चाललंय, तुझे तेरी कसम का मेरी कसम.
इथं कोण आता गाणे म्हणणार तुझे कसं म्हण मेरी.
मला असं वाटतंय बरं का. चल बरं, चल लवकर. हे आपल्या शेतात कोणतरी आले काय मग, चल बरं, चल लवकर पटकन.
चला पटकन
तो चप्पल घालायचा असते भाऊ लहान पोरीवाणी, तू हात धर पडशील बिडशील.
चला.
एकच बायको आहे मला.
सगळ्याला दहा बायका असतात का?
रावणाला शंभरच्या वर बायका होत्या येडे, मला पण भेटल्या पाहिजे.
काय
काही नाही, चल तुला नाही कळणार, चल.
काय
हो, इथं बघ बगीचा किती भारी आहे संत्रीचा.
हा,
हे झालं.
आपण एक काम करू, इथं काढू तुझा व्हिडिओ.
इथेच काढायचं का रील आपण? ठीक आहे.
एक काम कर, मी इथं बसते है ना, आणि तसं गोल एक राऊंड मारून ये कॅमेऱ्यासोबत.
हा चालेल, बस खाली. कोणत्या शांतबाई शांतबाई गाणं लावू का?
तू रील कर, जे गाणं जॉईन केलं त्याला.
बरं बरं.
जब से तुमसे शुरू ये कहानी हुई, लोग कहते हैं मैं तो दीवानी हुई, जाने क्या बात ऐसी है तुझ में सनम.
अय क्या मुझ में तुझ में ऐसी बात है सनम. तुम्हाला आमच्यात लिंबुरे दिसतात का रे?
व्हिडिओ काढायला आलतो आम्ही.
व्हिडिओ कोणते व्हिडिओ?
कसले व्हिडिओ?
तुला पायपाने हाणला पाहिजे. तुला काय दुसऱ्यांचे लिंबू लिंबूनी संत्रे भेटत नाही का? कधी पेरूत येतो, कधी लिंबूनीत येतो. आणि जरा सुधर, काय येतो तू? तुया काय पप्पानी बा पप्पानी इथं पाणी दिले होतं का तुझा पप्पा? होय रे.
अरे व्हिडिओ काढायला आलतो भाऊ.
व्हिडिओ तुला या ना.
अगे कोणतं भटक भवानी इथं कशाला आलीस का?
अहो आम्ही फक्त व्हिडिओज काढायला आलतो.
तुला इथेच भेटते का ग व्हिडिओ काढायला?
आणि कोण आहे हा
माझा मित्र आहे.
मित्र?
मित्र
हम्म पण लांबचा मित्र आहे.
मैत्रीण आहे माझी.
अच्छा, लय लांबचा मित्र आहे, जवळ बोलावलाय.
लय लांबचा आहे व्हय.
लांबचा मित्र जवळ बोलावलाय. काय लाज बीज काय आहे का नाही तुला?
काय पटतंय बघ ना.
वय रे बुजगावने.
जाऊन द्या,
हा
आणि
पुढच्या वेळेस नाही येत.
अरे उकडलेले उकडलेले सुक्या बटाट्यासारखा दिसतोय हा.
अहो जाऊ दे ना, तेच की. आणि बघा कसली दिसती.
मग गुळगुळीत पोरगीन उकडलेला बटाटा सोबत आणलाय. कमीत कमी माझ्यासारखा तरी आणायचा,
तू सांगायचं तरी होतं ना रे, इथं हा प्रॉब्लेम आहे, कशाला आलो असतो व्हिडिओ करायला?
मला काय माहिती हे येतील.
माझ्यासारखा आणायचा. अगं म्हणजे माझ्यासारखा मित्र तसा ताकदवर पाहिजे. वाघ बीग आला तर वाचवाय नाही, मान नको.
तिकडे जा बरं तिकडे बघ.
वाघ बीग आला तर वाचवायला नको का माझ्यासारखा? आता याला बघू, हा शेळीला घाबरायला वाघ बघितलं तरी तर. आणि तुझ्यामुळे झालंय सगळं. तू झोपती देऊन हे लोक असा कार्यक्रम करतात, रील्स काय करतात, डान्स काय करते, शांताबाई कांताबाई जब से तुमसे हुई. कोणतं गाणं होतं ते परत एकदा म्हणा, म्हणा ना, म्हणा तुम्ही. मी आहे, माय बायको काय करत नाही. कोणतं गाणं होतं ते म्हण.
हा म्हण ना, म्हण. लय ऐकू वाटायले गाणं त्यांना, म्हण.
अगं मला मुलींचे गाणे लय आवडतात. ते म्हणजे पिक्चर मधल्या मुलींचे हिरोईनचे गाणे मला लय आवडतात.
होय असं होय.
अरे माझ्या काळजात ना नुसते म्युझिकच वाजते टान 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 टान. आणि ते माझं आवडतं गाणं.
अहो चाललंय काय तुमचं, चाललंय काय?
काय
अरे माझं आवडतं गाणं म्हणले ते. तुझ्यासोबत लग्न करायच्या आधी तुला बघितलं मी हेच गाणं म्हणलो होतो.
इकडे जा ना जरा.
नाही, जब से तुझसे शुरू हुई कहाणी है.
असा कसं
पुढचं काय म्हणा, मी आहे ना.
नाही, काही नको म्हणत
अय काय पण इकडे बुजगावने तुला जायला लावलं का? अरे सुकलेल्या बॉडी, तू ही डेड बॉडी ना तुला तळून खायला देतो उकडलेला बोंबील.
परत नाही येणार आम्ही
परत जर माझ्या शेतात दिसला ना या संत्र्यामध्ये घालून मारीन तुला.
तुमच्या नाही दुसऱ्याच्या जातो.
आणि तुला पण सांगतो काय दुसरे तू दिस शेतात आता तुला ना तिथंच मधमाशाच्या पोळात घालितो तुला.
काय हे काय मध्ये ऐकलं का तुमच्या तर दुसऱ्या शेतात जाणार जाणार मग.
आणि तिला सांग जरा समजून, तू बाई आहे, तू बोल.
तिला काय बोलायचं, लाज वाटली पाहिजे तिला असल्या शेतामध्ये यायला.
मग
एकदा पोरं
अहो व्हिडिओ बनवायला आलते फक्त, लाज वाटायचा काय प्रश्न त्याच्यात?
काय काय पप्पानी बांधलं काय शेत का पप्पानी दिलं संत्र्याला पाणी? आणि म्हणे मीच संत्र्याची देवानी. हा जसं बायको नसती तर मी तुम्हाला व्हिडिओ काढून दिले असते.
काय
म्हणजे माझी बायको आहे म्हणून मी तुम्हाला म्हणतोय जा जा तुम्ही.
बघा, आम्ही नाही येत परत तुमच्या संत्र्याच्या रानामध्ये.
येऊ पण नको, तुला कोणी यायला नाही सांगितलेलं, कळलं ना?
नाही येणार.
चल निघित ना, चल.
ओके ना, ठीक आहे.
तू ये ये तू पण
ए चल.
काय
बायको नसलं ये, म्हणजे येऊ नको असं मी तिला सांगितलं.
ऐका,
काय तुमचे
जा जा निघ निघ बुजगावने निघ.
सांभाळा अगोदर.
जा, चल निघ.
चल चल.
सांभाळता येईना.
आला प्रेम करायला हे मायचा बोंबील हाणला लोकडा बोंबील. कसले कसले लोक आपले शेत देतात ग. हा? आणि जरा तू पण जरा लक्ष देत जा. येऊन येडवणी झोपती. त्या दिवशी म्हणलं कोणतरी टमरेला येऊन गेलं, कोणीतरी संत्र चोरून नेले. आज ह्या लोकांनी संत्र उपटून नेले, मग काय करायचं?
चला तुमची ते बाकीची खिडकी जा. तुम्ही त्या पूरला काय बोलत होते पण?
अरे तिला म्हणलं तू परत माझी बायको असताना येऊ नको.
येऊ नको मला काय ये म्हणला.
अगं तू माझी बायको आहे, मी तो नवरा आहे. मी तिच्या कानात काहीच सांगितलं नाही. मी फक्त तिला एवढं म्हणलं की आम्ही असताना यायचं नाही.
बायको नसताना तू येत जा म्हणून.
अगं बायको असून मी असून कधी दिसू नको.
खोटं नको बोलू, खोटं खोटं नको बोलू, खोटं नको बोलू.
अगं खरंच,
तू किती लय खोटं बोलाल तुम्ही आजकाल माहिती का? लय खोटं बोलाल तुम्ही माझ्यासोबत.
अगं तू माझा जीव आहे आणि कधी जीवाला कोणी खोटं बोलतं का? तू जर असं झोपली नसते तर ते बुजगावने आले असते की इथं.
हा बुजवून आले असते का?
हा एक ते उकडलेलं बोंबील आणि दुसरी माधुरी दीक्षित, त्यांची जोडी बघ. कमीत कमी मी तरी सलमान खान पाहिजे होतो.
हा हा चल मग अगं बाय बाय तोंड बघितलं का?
म्हणजे तुझा सलमान खान. अगं आहे तुझा सलमान खान आहे मी. चल तिथं ते खुरपायला चल. तुझं चाललंय इकडं नुसतं येडवणी करीत ती चार चार वेळा.